वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकांच्या मनामनात प्रज्वलित केलेल्या धगधगत्या हिंदुत्वाचा अंगार जेव्हा विझत चालला, स्वपक्षाला चूड लावणारे हात शिवसेनेच्या पुण्याईला आव्हान देऊ लागले, त्याचवेळी स्वाभिमानाचा संस्कार जागा होऊन ज्यांनी पक्षाला नव्या तेजानं पुनरुज्जीवन दिलं, त्या शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बाळासाहेबांना दिलेल्या वचनाचा आम्ही तमाम शिवसैनिक मनापासून पुनरुच्चार करत आहोत. कोणीही कितीही प्रयत्न केले, बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली देऊन पक्ष संघटना काँग्रेसच्या दावणीला बांधण्यासाठी गुडघे टेकून काँग्रेसी राजकारणासाठी लाचारांच्या तैनाती फौजा तयार करण्याची सुपारी घेतली, तरी असे प्रयत्न हाणून पाडण्यासाठी बाळासाहेबांच्या विचारांचं बाळकडू घेऊन पोचलेल्या आमच्या मनाला तुम्ही नवी दिशा दाखवली. बाळासाहेबांचा राष्ट्राभिमान आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या ज्वलंत हिंदुत्वाच्या समाजसेवेच्या संस्काराची शिदोरी घेऊन एकला चलो रे या भावनेनं तुम्ही टाकलेल्या प्रत्येक धाडसी पावलासोबत आम्हा निष्ठावंत शिवसैनिकांच्या आत्मविश्वासाची साथ यापुढेही तुमच्या सोबतच राहील, अशी ग्वाही देऊन आम्ही तमाम शिवसैनिक आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं पुन्हा एकदा संघटनेला नवी ऊर्जा देण्यासाठी कटिबद्ध होत आहोत. बाळासाहेबांच्या विचारांना मूठ माती देऊन केवळ सत्तेच्या हव्यासापोटी जेव्हा लाचारांनी उभ्या महाराष्ट्राला अनेक दशकं मागे नेलं आणि महाराष्ट्राच्या मातीचा स्वाभिमानाचा लौकिक धुळीस मिळवला, तेव्हा तुम्ही स्वाभिमानाची ज्योत पुन्हा एकदा पेटवून कडवट शिवसैनिकाचं रक्त जिवंत असल्याचा धगधगीत पुरावा दिला. महाराष्ट्राला पुन्हा एकदा नव्या वैभवाच्या शिखरावर नेऊन तुम्ही राज्यहिताचे संस्कार सिद्ध केलेत आणि हिंदुत्वाच्या विचारासाठी केंद्र सरकारच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्राला जागं केलं. साहेब, तुमच्या या निष्ठावंत तपश्चर्येचं आणि आदर्शाचे आम्ही पाईक आहोत. बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे विचार जपण्यासाठी आणि त्या विचारांचा वारसा महाराष्ट्राच्या मनामनात रुजवण्यासाठी तुम्ही अंगीकारलेला वसा या पुढेही यशस्वी हो.